दिवाळी, पाडवा, नवरात्र, शिमगा हे सण कसे प्रत्येक घरामध्ये एका वेळेला साजरे केले जातात. पण असा एक सण आहे जो काहीच घरांमध्ये साजरा होत असतो आणि कितीतरी दिवस खूप आनंद देऊन जातो सण प्रत्येकाला, आणि त्यांच्या घरातला सुगंध, गंध जो असतो ना, वा. कोणता आहे बरं हा सण? त्यांच्या घरामध्ये एक इवलसं बाळ आलेलं असतं. 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट हा जगभरामध्ये स्तनपान सप्ताह म्हणून साजरा केला जातो आणि त्या निमित्ताने आजची आपली ही छोटीशी गोष्ट. नमस्कार सगळ्यांचं Nurtured Insight चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. गोष्ट सुरू करण्याच्या आधी नेहमीसारखी एक विनंती, चॅनलला सबस्क्राईब करा. रमाला बाळ झालं आणि सासर माहेर दोन्हीकडे 25 आणि 30 वर्षांनी आलं ना घरामध्ये बाळ, सगळे जण एकदम आनंदात होते. मग काय, प्रायव्हेट हॉस्पिटल आणि नाही म्हटलं तरी ह्या लोकांची पोझिशन, त्याच्यामुळे दिवसभर लोक भेटायला यायचे. रमाला स्टिचेस पडलेले होते, तिला खरं ना तर विश्रांतीची खूप गरज होती, पण येणारा जाणारा ह्याच्यात ना तिला झोपायलाही मिळत नव्हतं आणि त्यात ना हे बाळ खूप रडायचं. काळजीने तिने आलेल्या सिस्टरला विचारलं, का हो रडतं बाळ माझं? सिस्टरने रमाला बघितलं आणि म्हणाली, तुम्हाला दूधच नाहीये, खूप कमी दूध आहे. झालं, सगळेजण टेन्शनमध्ये. डॉक्टर आल्या, त्या खूप घाई गडबडीमध्ये होत्या. रमाच्या आईनी त्यांना विचारलं, डॉक्टर लागलीच म्हणाले, हे घ्या, हा डब्बा लिहून दिलेला आहे, ह्याच्यामध्ये प्रमाण आहे, इतकी पावडर घ्या, इतकं पाणी घ्या, मिक्स करा आणि द्या बाळाला. मग काय, तो फॉर्म्युला दिल्यानंतर ना बाळ इतकं छान झोपलं की ज्याचं नाव ते, सगळे आनंदात. त्या रात्री हॉस्पिटलमध्ये रमाबरोबर राहायला तिची खूप चांगली मैत्रीण आलेली होती. तिने तो डब्बा बघितला आणि रमाला म्हणाली, अगं हे काय आहे? रमा म्हणाली की डॉक्टरनेच लिहून दिलंय. मैत्रीण तिला समजावत म्हणाली, हे बघ, बाळाला 6 महिने फक्त आणि फक्त आईचं दूध द्यायचं असतं. ह्याच्यामध्ये तर एवढे प्रिझर्वेटिव्ज आहेत, बाळाला हानिकारक आहे. अगं तू बघितलंस ना तर त्याला कधीही किडा मुंगी लागत नाही.
झालं, परत रमा टेन्शनमध्ये. मैत्रीण म्हणाली, अगं टेन्शन वगैरे घेऊ नको, माझ्या ओळखीच्या एक स्त्रीरोगतज्ञ आहेत आणि आपण त्यांच्याकडे जाऊया. त्यांनी ह्या विषयामध्ये शिक्षण पण घेतलेलं आहे आणि कित्येक वर्ष त्या ह्या लॅक्टेशन फील्डमध्ये म्हणजे स्तनपानाच्या फील्डमध्ये काम करत आहेत. त्या स्वतः लॅक्टेशन कन्सल्टंट आहेत. हॉस्पिटलमधनं डिस्चार्ज मिळाल्या मिळाल्या ते सर्वजण डॉक्टरकडे गेले. त्यांचं नाव डॉक्टर मंगला वाणी. त्यांनी अगदी समजावून दिलं रमाची पोझिशन कशी पाहिजे, बाळाची पोझिशन कशी पाहिजे आणि काय मस्त बाळ दूध ओढायला लागलं. असं का होतं तेही सगळं त्यांनी रमाच्या आईला समजावून दिलं. रमा बाळ घरी आले, छान 3 महिने राहिले आईकडे. आता सासरी जायची वेळ आली. आता ह्या 3 महिन्यामध्ये बाळाला काहीच प्रॉब्लेम आला नाही दूध घ्यायला. पण सासरी जायचं म्हटल्यानंतर एक नॅचरल जी भीती वाटते ती रमाला वाटली आणि नंतर वाटलं की अरे बापरे, आपण इतक्या वेळ बाळाला कसं काय तिथे दूध पाजू शकणार आहोत. पण आली सासरी. सासरी आल्यानंतर जागा बदललेली होती. बाळ रमाला सोडायचंच नाही आणि सारखं दूध प्यायचं. म्हणजे एकदा दूध प्यायला लागला ना की 30 मिनिटं 40 मिनिटं रमाला सोडायचाच नाही, दूध पितच असायचा. रमाच्या सासूबाईंना कळायचं नाही की तू इतका वेळ का दूध पाजतेस, तुला नक्की दूध पुरत नाहीये. त्या म्हणाल्या, हे बघ, तुलाही बसायला लागतंय, त्याच्यापेक्षा तू बॉटल दे त्याला, सोपं पडेल. रमा दबावाखाली आली आणि तिला ना कुठेतरी पटलं सुद्धा. मग तिने बॉटल द्यायला सुरुवात केली. बॉटल दिल्या दिल्या चौथ्या दिवशी बाळ आजारी पडलं. हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायला लागलं. हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं, तुम्ही बाटली का दिलीत, वरचं दूध का दिलं? सासूबाईंनी सांगितलं, मला वाटलं की हिचं दूध पुरत नाही आहे, किती वेळ ते बाळ सोडत नाही. मग डॉक्टरांनी परत मंगलावाणी मॅडमकडे जायला सांगितलं. सासूबाई अगदी आल्या हो तिच्याबरोबर आणि मंगलावाणी मॅडमनी त्यांच्या अगदी मधुर वाणीमध्ये सासूबाईंना समजावून दिलं की अगदी मला कळतंय हो की ना पटापटा अशी कामं आता होत नाही, आधीची कामं त्याच्यामध्ये हे काम ना खरं जास्तच होतंय, त्यामुळे तुमची ओढाताण कळतीये मला.
सासूबाईंना ना बरं वाटलं की आपली परिस्थिती कोणाला तरी कळतीये. डॉक्टरांनी समजावून दिलं की 6 महिने तर बाळाला फक्त आणि फक्त दूध द्यायला लागेल आईचं. आता काही बाळं आहेत ना ती 30 मिनटं 40 मिनटं दूध पितात, काही बाळं आहेत ना ती अगदीच 10 मिनटामध्ये पिऊन मोकळी होतात. पण ह्याचा अर्थ असा नाही आहे की दोन्हीही मुलांना दूध कमी पडतंय. जसं आपण काही जण पटापटा जेवतो, 10 मिनिटात जेवण संपवतो आणि काही जण मस्त जेवत असतात 30 मिनिटापर्यंत, तसंच हे बाळांचं सुद्धा आहे. त्यामुळे काळजीचं कारण काहीही नाही आहे. सगळ्यांना इतकं बरं वाटलं, शांत होऊन सगळे घरी आले. मग पहिली स्टेप सासूबाईंनी काय घेतली माहिती आहे? घरातला टापटीपणा राहिलाच पाहिजे हा हट्टच सोडून दिला. आणि खरं सांगू का, त्यांचं घर ना ते दुपटी, तो वास सगळा ह्यांनी इतकं सुरेख वाटत होतं ना की कोणतंही इंटिरियर त्याच्या पुढे अगदी फिकं होतं. 6 महिने रमानी बाळाला खूप छानपणे स्वतःचं दूध दिलं, दुसरं काहीही नाही. आणि बाळसुद्धा अगदी मजेत होतं. आज सोसायटीतले आपण एक घटक आहोत, म्हणून ह्या स्तनदा मातांसाठी आपण एक पाऊल पुढे येऊया. समजा ऑफिसमध्ये ती माता काम करतेय तर तिला दूध काढण्यासाठी वेळ देऊयात, काढलेलं दूध स्टोअर करण्यासाठी एखादी व्यवस्था करूयात, किंवा आई जवळ राहत असेल तर तिला जाऊ देत ना, बाळाला दूध पाजून येऊ देत. एक ते सशक्त मूल आपल्या सोसायटीतच येणार आहे. काय काय करता येईल आपल्याला ह्या स्तनदा मातांसाठी आणि ह्या छोट्याशा बाळांसाठी की जी एक सशक्त पिढी म्हणून येईल. आणि ह्याच्यातली एक गंमत अशी आहे की आईच्या दुधावर पोसलेलं जे बाळ असतं ना त्याला खूप प्रतिकार शक्ती पण मिळते, ते बुद्धिवान पण झालेलं असतं आणि भावनिकदृष्ट्या सुद्धा ते खूप सक्षम होतं. तर सगळ्यांनी एक एक पाऊल पुढे टाकूया. ह्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सगळ्या डॉक्टर्सना, लॅक्टेशन कन्सल्टंट्सना, सगळ्या मदर सपोर्ट ग्रुप लीडर्सना खूप खूप धन्यवाद. आपला लोभ आहेच, तो असाच वाढणार आहे. लवकरच भेटूया, तोपर्यंत अच्छा.